आज या ठिकाणी
सर, एक मिनिट.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीपभाई काळे, प्रदेशाध्यक्ष अनिलजी मस्के व राज्य कार्याध्यक्ष विजयजी चोरडिया यांच्या मार्गदर्शन तत्वानुसार नांदेड जिल्ह्यात एक राज्यस्तरीय अधिवेशन झालं पाहिजे या अनुषंगाने आज या ठिकाणी नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अनुषंगाने आज सर्व जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष, माझे जिल्ह्यातील कार्यकारिणी, माझे सहकारी जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पांडे, कृती हल्ला समितीचे जिल्हाध्यक्ष श्रीधरजी नागापूरकर, तसेच आरोग्य विभाग समिती जिल्हाध्यक्ष पन्नासे, सिद्धार्थजी तलवारे, आमचे जिल्हा संघटक ऋषिकेश कोंडेकर आणि सर्व तालुका अध्यक्ष या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये असा एक निर्णय घेण्यात आला की या निर्णयामध्ये साधारणतः 7, 8 आणि 9 मार्च रोजी जिल्हा नांदेड जिल्ह्याच्या वतीने राज्यस्तरीय अधिवेशन घेण्याचा मानस करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने 8 आणि 9 मार्च रोजी राज्यस्तरीय अधिवेशन हे 2 दिवसीय अधिवेशन पार पडणार आहे. या अधिवेशनाला आपण महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना आमंत्रित करणार आहोत. त्या अनुषंगाने आज बैठकीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये विविध समित्या, विविध जबाबदाऱ्या सर्व तालुकाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीवर देण्यात आलेल्या आहेत. आज या कार्यकारिणीच्या माध्यमातून हे अधिवेशन जे पार पडणार आहे ते सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या संमतीने काही ठराव घेण्यात आलेले आहेत. आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की आपण या अधिवेशनाला सर्वांनी 8 आणि 9 मार्च रोजी हे अधिवेशन पार पडणार आहे. या अधिवेशनाला जास्तीत जास्त महाराष्ट्रातील पत्रकार उपस्थित राहतील, त्यांना आपण आमंत्रितच करणार आहोत. तरीही सर्वांनी या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करणार आहे. विशेष या अधिवेशनामध्ये पत्रकारांबद्दलचे चांगले निर्णय घेणार आहोत. पत्रकारांच्या घरकुलासंदर्भातला निर्णय असेल, आरोग्य विभागाचा निर्णय असेल, आरोग्यासंदर्भातील निर्णय असतील, पत्रकारांचे अपघात विमा जो असेल, हे बरेचसे काही निर्णय या अनुषंगाने या अधिवेशनात घेतले जातील. आपण या अधिवेशनामध्ये मंत्री महोदय जे काही तारीख उपलब्ध होतील त्यांच्या हस्ते आपण या सत्राचं उद्घाटन करणार आहोत आणि महाराष्ट्रातील आणि देशातील नामांकित पत्रकार या अधिवेशनाला उपस्थित असतील. धन्यवाद.
सर, हल्ले.